चल बाई, आता बाळूजी येते. चला आता स्वयंपाक करायचा आहे. आवय बाळूजी, तुम्ही काय करून आलात? असलं पिऊन आलात, तुम्हाला शोभतंय काय हे?
काय तुला काय दिसेना मी काय करून आलोय?
तू पिऊन आला, डोसून आला, तुला समजतंय का?
वाकाना नांगी नांगी वाका नांकाना नांगी सोडायची.
आ सगळे सोडून दिले लेकरा बाळा, काय वनवासी करायचे का तुला? समजत नाही काय?
आण मला जेवाय चल.
नाही आणत, जावा तिकडे.
तुझ्या ऐकून आण.
नाही आणत, पड तसाच जा.
मी इथं मी मी इथं कामाला गेलतो.
नाही विचार करत तुझा मी, चाल निघ इथनं. हा तू कामाला गेलता, डुसून घ्या घ्यायला गेलता आणि कामाला गेलतो मी.
आण मला जेवाय आण चल.
हा नाही आणत रे, जा निघ ना, चल
आण लवकर चल. तुझ्या आईने काल पैसे दिलेत ना, मग ते मला अंडी आण, चुनचुन आण चल.
जा. नाही दिले मला पैसे, चल निघ इथनं. नाही रे दिले, चल जा. नाही आणत,
मला अंड्याची पोळी करून दे चल. भेंचो. मी कामाला गेलतो पाहुणा पाहुणा मी काल कामाला गेलतो.
धर गिळ, चल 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 निघ, गिळ गिळ निघ, चल बाहेर.
हिनी काय केलं?
कळत नाही वळत नाही, उगाच येत काय बी दारू पिऊन येतं, डुसून येतं सारखंच.
तू खा.
लेकरांचा मूत तरी प्यायचा तू.
आण
नाही आणत,
आण तू काय देते मला?
नाही म्हणते ना, नाही म्हणते ना.
आण मुत आण आण
आता लेकरांचं धरावं लागेल. नाही आणत,
आण माझ्याकडे पैसे ते बघ.
नाही आणत.
हे काय दिलंय तू? खरकट ताट पाहुणं बघा खरकट ताट. आण
काय करू मग? पो पो पोरांना जेवू घातलं नाही, पोरं झोपले तसेच.
आण
आ कळतंय का तुम्हाला?
उठव मला
नाही उठवत.
उठे.
जा जा तिकडं, जा जा तिकडं, जा जा तिकडं, ए जा तिकडं,
आण आण आण. तुला मी काय म्हणतो, मला अंडा तळ.
जा तिकडे,
काय दिले? हे काय तुझ्या आईने दिले काही? लवकर वाकर कर मला. अंडा तळ मला जा.
जा जा.
काय तिकडून कुठून आली? इथं होते ना, इथं होते ना.
चालले मी माझ्या घरी.
आणतंय अंडे आणतंय सारखंच, हे करा ते कर, मटण कर, कुठं काय कर, काय करावं. लेकरं बाळा पडायला लागले उपाशी, दोन लेकरांना कसं जपायचंय?
मला वाळली भाकर देते, वाळली वाळली.
खा खा वाळलेली भाकर. आता काय करू, लेकरांना बी तेच खाऊ घातलं शिळं पाक, म्हणून तवा लेकरं झोपली तुमच्या भीतीने.
माझ्या बापानं लय कमवलंय, मला कामाची गरज आहे.
काय करायचं मग? हा तुझ्या बापाने कमवलं पण तू सगळं घालून टाकलं ना, काय करायचं तुला घेऊन?
तुझ्या ऐकून आणलं का?
माझ्या आईकडं आणलं, माझ्या आईकडं काय बापाचं पेंड आहे काय तुमच्या?
कुणी तुझे कुणी
आ तुझ्या बापाने ठेवली काय पेंड माझ्या माझ्या घरी?
कवा कवा?
आ का तू दिली तर मला आणून? काय कळत नाही आणि वळत नाही, लयच येड्यावानी करतय.
हा
समजतंय का काय, कळतंय का? हा सांगितलेलं एकदा
मला खाऊ दे.
खाऊ दे नाही, हो बाहेर चल ना. आ, श्रावण महिना आहे, अंडेच कर आणि कुठं काय कर, उपासाचा महिना सुद्धा कळा नाही.
श्रावण नाही, गुरुवार आहे.
नाही देत मी, नाही गोडबीड काय तसलं. काय करा, घरात काहीच नाही तर मी काय करणार आहे?
श्रावण महिन्यात गुरुवार तुझ्या कुणी केला होता?
का का करावं लागतंय घरा लेकरा बाळांसाठी. कसं जागेवर आला? आ मार्गशीर्ष आहे का काय आहे ते? आ
मला कळतं बाई, मला तेवढं कळतं, ज्ञान आहे मला.
कसं कळतं सगळं? हा म्हणून तर म्हणून तर मागतात अंडे आण, कुठं मटण आण, कुठं काय कर, आणल्याला पैसे दिलेत आणून.
येड्यात काढते मला, येड्यात काढते.
येड्यात काढायचं काय गरज आहे?
ए मोडके मटण आहे,
कशाला बोलू ही? हा बापाने ठेवलंय तुझ्या.
मटण आपण करू
काय करू?
कामाला गेल्यावरती गळ्यातलं करतो तुला.
हा हा बघितलं बघितलं, हा केलं, बघितलं, लय केलं, बघितलं की त्या को कोट्याला सुद्धा
ती आज ती गळ्यातलं मोडलं पाहिजे तुला.
नाही मोडत.
मी पुढच्या आठवड्यात
नवऱ्याची निशाणी ही, तुमची निशाणी धनी.
नको मला गेला निशान निशान
पडतो बाई खाली बोटा.
कुठे
हा बघा की कसे कपडे लोळतेत, कसे होतेत कपडे धुवायला हाताला आमच्या होतेत ना, हात दुखतोय ना, हात धुवून धुवून.
काय
त्या लेकराचं बघायचं, तुमचं बघायचं, का मी काय ठेका घेतला काय काय? हा समजत नाही काय नाही, कसं खातय कसं वागतय, सगळं सोडून दिली ह्याने. काय झुलतय काय झुलतय, सारखं पिऊन येतय, ती लेकरं बाळा उपाशी झोपलेत.
लढतंय कसं करतंय कसं करतंय कसं.
हा समजानच गेले काय, सगळं सोडून दिले, सगळी लाजच सोडून दिली तुम्ही.
तू जा कामाला, तू जा कामाला.
मी कशामुळे जाऊ कामाला?
तू जाती तू जाती म्हणून मी नाही जात.
लोक नाव ठेवतील की मला. हा म्हणते एवढा मोठा गडी असून कामाला जाईना, बाई बाईच्या जीवावर बसून खातोय यो.
दोघांनी कशाला काम करायचे, एकाने केलं बास झालं.
हा हा मूत प्यायला बरं येत आहे.
मग तुरीला लोटायला
कुठं आणताय कमू कमून एवढं मूत प्याण्यासाठी लोकांची हमालगी करताय.
आपलं लय मार्केट, लय मार्केट.
हा लय मार्केट. हा बघितलं की किती मार्केट आहे.
आपल्याला गावात गेल्यावर कुणी नकोच म्हणत नाही.
हा सगळे गु गु घाला ना तोंडात.
कुठे आहे भाकर खातो मी.
भाकर खात नाही, सगळं सोडून दिले, लेकरं बाळ झोपले उपाशी.
आ,
हा कळत नाही काय नाही, कुशाल येत ह्याची हमालगी कर त्याची हमालगी कर.
जा.
हा
आपण आपल्याला ओळखेल गावात.
हा लय ओळख आहे. बघू की किती ओळखते माहिती की मी बघितलं तर त्या ह्याने नाव ठेवले, त्या बापूरावने नाव ठेवले.
आठ कोणचा
ते बापूराव
काय म्हणला?
तेव्हा म्हणला की ना आ, काय तुझा नाव वहिनी तुमचा नवरा लय दारू प्यालाय बघा,
तुझी कशी ओळख? तुझी कशी ओळख बापूरावाची?
तुमच्या संगच आला होता म्हणून माझी ओळख आहे त्याची आणि माझी.
त्याचीच कशी ओळख?
अशीच झाली ओळख तुमच्या पासूनच.
मी बापूराव नव्हता आणला, गोटे आणला होता.
गोट्या नाही, गोट्या नाही, बापूरावच आणला होता.
बापूरावाला कशी ओळखली तू मला सांग.
तुम्हीच आणलं होतं त्याला घरी,
मी नव्हता आणलं बाई, तुला बापूराव कसा माहिती?
आणलं होतं तुम्ही घरी, आणलं होतं तुम्ही घरी त्याला.
तू कशी ओळखली त्याला?
तसंच ओळखते मी, तुम्ही आणलं म्हणून ओळखते, तसंच ओळखते.
कशी? गोट्याला आणला होता मी, गोट्या. मी पेलो असलो ना तरी मी शुद्धीत असतो, शुद्धीत असतो मी.
नाही गोट्या नाही, बापूरावच होता. हा शुद्धीत असतो, बघितलं की किती शुद्धीत असतंय ते.
कोण आणलंय घरी कोण नाही मला सगळं कळतंय.
हा हा बरं कळतंय सगळं.
काय म्हणायचं
आ सगळं बरं कळतंय.
तुला आता?
तेवढं पिवण्या पिवण्या यायचं तेवढं कळत नाही काय, मूठ डुसून येत आहे सारखंच.
आता माझी आता माझी उतरली.
हा आता उतरली, बरं उतरली.
आता तुला एकतीस डिसेंबरला सांगतो
हा काय सांगतो मला एकतीस डिसेंबरला?
काय सांगते.
जा मी नाही भेट,
बर
जा मी भेट नाही, चल मी जाईन माहेरला, माहेरला निघून, माहेराला निघून जाते मग मी.
नको घेऊ. कशी जाते तू बघतो कशी जाते.
हा काय तुझ्यापाशी पेताड्यापाशी जो बसायचंय, पाणी लावायचं पेताड्याला तुला.
लाव. नमस्कार सगळ्यांना यूट्यूब फॅमिली.
नमस्कार.
तर माझे कॉमेडी व्हिडिओ, हा दारोड्याचा कॉमेडी व्हिडिओ कसा काय वाटतो तुम्हाला? अशीच कॉमेडी जर तुम्हाला आवडत असेल तर आम्ही दोघी अशीच कॉमेडी करून व्हिडिओ दारोड्याची कॉमेडी, दारोड्यावर दारोड्याचं कसं जेवण असतं, बायकोचे कसं हाल असतात, परत नवऱ्याचं पण किती हाल होत्यात आणि लेकराबाळांचं पण किती हाल होत्यात. तर असं ह्याच्यावरच आम्ही कॉमेडी म्हणा कसं घरातलं ह्याच्यावर दारोड्यावरच आम्ही व्हिडिओ काढून टाकत जाईल. जर तुम्हाला आवडला असेल तर कमेंट करून मला नक्कीच सांगा आणि शेअर पण करा.
हा
कारण ह्यांनी माझ्याबरोबर काम केलेलं तुम्हाला आवडते का आणि ह्यांचं काम कसं काय ते पण मला कमेंट करून नक्कीच सांगा.
मा
का नाही, ह्या माझी मैत्रीण आहेत, ह्यांचं पण चॅनल खोलायचं आहे, ह्यांना मोबाईल घ्यायचा आहे अजून, साधा मोबाईल आहे त्यांचा, हे असा बटनाचा आहे, हे बघा असा बटनाचा आहे.
हा. हो हो. हा.
तर असा साधा मोबाईल घ्यायचा आहे ह्यांना आणि ह्यांना पण मी चॅनल खोलून देणार आहे. तर कसं आहे ना, एखाद्या गरीबाला साथ करा, साथ द्यावा आणि सपोर्ट द्यावा, सपोर्ट करावा. मोठ्या यूट्यूबरला तर कोणी पण मदत करतं आणि कोणी पण सपोर्ट करतं. अशा गरीब माणसाला आणि माझ्यासारख्या गरीब माणसाला तुम्ही सपोर्ट करा. तर आम्ही छान छान असंच कॉमेडी व्हिडिओ छान बनवू. नमस्कार आणि कमेंट करायला विसरू नका. कमेंट करून मला नक्कीच सांगा हा व्हिडिओ कसा काय वाटतो ते. लाईक करा आणि शेअर पण करा तुमच्या मित्राला. आणि एकतीस डिसेंबरला ह्याचाच पुढचा पार्ट येणार आहे, तर तो पण नक्कीच सांगा मला, म्हणजे कसा काय कशा आधारे बनवू ते पण सांगा मला, आणि छान बनवणार पण आहे. तर चला बाय.